एक ब्रेकिंग न्यूज आहे, अल्पवयीन मुलाला आता रिमांड होममध्ये दाखल करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात हा महत्त्वाचा निर्णय आहे. अल्पवयीन जो मुलगा आहे, अल्पवयीन जो आरोपी आहे त्याला रिमांड होममध्ये दाखल करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. कारण सर्वांनाच उत्सुकता होती की आता कोर्ट बाल हक्क न्यायालय काय निर्णय देणार, मात्र आता अल्पवयीन मुलाला रिमांड होममध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या प्रकरणी बाल हक्क कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती. पोलिसांकडून संज्ञान ठरवण्याचा जो होता त्याबाबत तर सुनावणी झालीच नाही, मात्र आता अल्पवयीन मुलाला रिमांड होममध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भात आपण थेट संवाद साधूया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत आहेत. नितीन, या क्षणाची खूप मोठी बातमी आहे. बाल हक्क न्यायालयाचा हा मोठा निर्णय आहे, रिमांड होममध्ये पाठवलं जाईल.
गिरीश, निश्चितच महत्त्वाची बातमी आहे. आज सकाळपासून या ठिकाणी सुरू होती बाल न्याय मंडळासमोर. दुपारी ही सुनावणी संपली, त्यानंतरही काही तासांचा अवधी गेला यावरती निर्णय येण्यासाठी. त्यासाठी मुख्य कारण होतं की आधीचा जो निर्णय होता त्यात दुरुस्ती करायची होती, बदल करायची होती, कुठल्या अमेंडमेंट कुठ त्यासाठी काय जस्टिफिकेशन जस्टिफिकेशन द्यायचं, त्यामुळे हा वेळ गेला. मात्र हा तर निर्णय आलेला आहे. या मुलाला आधी जो जामीन दिला होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याची बाल सुधारगृह अर्थात रिमांड होममध्ये रवानगी करण्यात येणार आहे असा निर्णय या कोर्टानं, या बाल न्याय मंडळानं दिलेला आहे. मात्र किती दिवसांसाठी त्याला या रिमांड होममध्ये बाल सुधारगृहात पाठवणार याबाबत निर्णय झालेला नाही. काही वेळात तो देखील निर्णय येईल, ती देखील माहिती समोर येईल. मात्र पुणे पोलिसांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे किंवा दिलासा देणारी बातमी आहे. या मुलाला ज्यांनी जो ॲक्सिडेंट केलेला होता आणि त्या ॲक्सिडेंटमुळे दोन लोकांचा मृत्यू झाला होता, त्याला आज अखेर बाल सुधारगृहात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. येरवडा येथील बाल न्याय मंडळानं हा निर्णय दिलेला आहे. गिरीश,
नितीन, संपूर्ण राज्याचं लक्ष या सगळ्या घटनेकडे आहे. आता ज्या न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे त्याकडे देखील आहे. मात्र न्यायालयाने काय अजून टिप्पणी केलेली आहे का या अल्पवयीन मुलाबाबत?
न्यायालयाने निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे याची संपूर्ण माहिती अद्याप समोर आलेली नाही. काही वेळात ती माहिती देखील समोर येईल. मात्र आज दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती ही सुनावणी सुरू होती, जी पोलिसांनी मागणी केली होती, पोलिसांची प्रेयर होती. पहिली तर या मुलाला अडल्ट किंवा सज्ञान घोषित करावं, सज्ञान गृहीत धरावं अशी मागणी होती. मात्र त्यावरती सुनावणी झाली नाही, आर्ग्युमेंट झालेलं नाही. फक्त याच एका गोष्टीवरती आर्ग्युमेंट झालं की त्याचा जो जामीन होता तो रद्द करण्यात यावा आणि का करण्यात यावा, त्याचबरोबर त्याची बाल सुधारगृह किंवा रिमांड होममध्ये पाठवणी करण्यात यावी आणि किती दिवसांसाठी करण्यात यावी यावरतीच ही सर्व सुनावणी झाली आणि त्यामध्ये त्याला न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याला रिमांड होममध्ये पाठवण्याचा निर्णय दिलेला आहे. किती दिवसांसाठी पाठवलं जाईल ते काही काळात स्पष्ट होईल. आणि या संपूर्ण निर्णयामध्ये न्यायालयाने काय निरीक्षण नोंदवलेलं आहे, आधीचाच आपला निर्णय बदलताना न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे हे देखील थोड्या वेळात कळेल. गिरीश.
नितीन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि साम टीव्हीवर आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, एक्सक्लुझिव्ह बातमी आहे, या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे की अल्पवयीन मुलाला बाल सुधारगृहात म्हणजेच रिमांड होममध्ये पाठवण्याचा निर्णय कोर्टानं दिलेला आहे. बाल हक्क न्यायालयाचा हा मोठा निर्णय, या निकालाकडे निर्णयाकडे सर्वांचं लक्ष होतं, संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. अल्पवयीन आरोपीला आता बाल सुधारगृहातच ठेवण्यात येणार आहे. पोलिसांसाठी हा देखील दिलासादायक निर्णय आहे. अल्पवयीन आरोपीला रिमांड होममध्ये पाठवलं जाणार आहे. या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी पुण्यातून.